पिंपळनेर येथे महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे. आज पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली आहे, तर शहरात शांततेत मूक मोर्चा काढण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आदिवासी महिलेवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर आदिवासी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या. या घटनेच्या निषेधार्थ आज आदिवासी संघटनांच्या वतीने पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली आहे. त्याबरोबरच सर्व आदिवासी संघटनांनी एकत्र येत पिंपळनेर शहरातून या घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चा देखील काढला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. आरोपी नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी या मोर्चेकऱ्यांनी या मोर्चा दरम्यान केली आहे. सकाळपासून सर्वच दुकानं आणि आस्थापने बंद असून व्यापाऱ्यांनी या बंदला चांगलाच प्रतिसाद दिलाय. सकाळपासून सर्वच दुकाने आणि आस्थापने बंद असल्यामुळे शहरामध्ये सकाळपासूनच शुकशुकाट बघावयास मिळालाय. आरोपींवर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व आदिवासी संघटनांच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. 3 दिवसांपूर्वी रात्री उशिरा आपल्या मुलासह घरी परतणाऱ्या महिलेवर पिंपळनेर येथे दोघा नराधमांनी आळीपाळीने अत्याचार केला होता आणि या घटनेनंतर पोलिसांनी या दोघांना ताब्यात देखील घेतलं आहे. परंतु आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आदिवासी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या. आदिवासी संघटनेतर्फे आज पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली आहे.
घटना घडली आहे ती अत्यंत वाईट आहे. महिलेवरती जो अत्याचार झालेला आहे त्या गुन्हेगाराला, दोघं गुन्हेगारांना अशी शिक्षा करा की यानंतर परत कुठलाही गुन्हेगार अशी प्रवृत्ती करण्याचा प्रयत्न नाही करायला पाहिजे. मला असं वाटतं पोलीस संरक्षण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळतं, पण याच्यापेक्षा अजून चांगलं संरक्षण जसं देता येईल तर त्यांनी द्यावं. आणि त्याच्यापेक्षा जास्त मी नागरिकांना आवाहन करेल की प्रत्येकाने समजावं की जो हा अन्याय झालेला आहे हा माझ्या आईवर, बहिणीवर, मुलीवर झालेला आहे आणि प्रत्येकाने याची वाट बघू नये की ही वेळ माझ्या घरावर केव्हा येईल आणि मी याच्यावर आवाज उठवेल. प्रत्येकाने जर सहकार्य केलं तर मला असं वाटतं अशा घटना परत घडणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी ह्या जी घटना घडली आहे त्याचा निषेध करावा आणि प्रत्येकाने याला आपल्या याच्याने, महिला ही प्रत्येक समाजाची आहे, ती कुणाची बहीण आहे, कुणाची आई आहे, कुणाची मुलगी आहे, तर प्रत्येकाने ही ह्या समाजाची आहे, त्या समाजाची आहे, आपल्या समाजावर अन्याय होईल तेव्हा आपण आपला समाज एकत्र येऊन त्याला न्याय देऊ असं न करता प्रत्येक समाजाने इथे पक्ष वगैरे किंवा समाज यांनी सगळ्यांनी जागृत होऊन एकत्र येऊन सगळ्यांनी त्या महिलेला न्याय द्यावा आणि ह्या नराधमांना जास्तीत जास्त शिक्षा करावी अशी मी विनंती करते.
बंदच्या निषेधार्थ ही जी इथं मार्केट यार्डमध्ये बैठक झाली, या बैठकचा साक्री तालुका, पिंपळनेर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.
आणि इथं DYSP साहेब, सगळे पोलीस कर्मचारी पण होते, सगळे आदिवासी समाज बांधव, मुस्लिम बांधव, सगळे समाजाचे बांधव होते. साहेबांनी पण आश्वासन दिलं, आरोपीला कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. विशेष म्हणजे साहेबांनी 20 वर्ष तो आरोपी सुटू शकत नाही. आणि सर्वात मेन म्हणजे कोणता ड म्हणून कलम टाकलेला आहे की आरोपीला आजामीन पात्र गुन्हा दाखल, म्हणजे आरोपीला जामीन होणार नाही आणि तो म्हणजे त्याला आपण म्हणतो अंडर ट्रायल युटीमध्येच आरोपीला म्हणजे न जामीन होता कोर्टातनंच आरोपी केस लढेल, आरोपीला 20 वर्षाची कडक कारवाई व्हावी. याच्याहून पुढं या पिंपळनेर परिसरात असा कोणताही प्रकार होऊ नये. आरोपी 2 आहेत म्हणून दोघं आरोपी 20 वर्ष तरी आरोपी बाहेर सुटायला नको आणि त्यांना जामीन व्हायला नको. आणि विशेष म्हणजे साहेबांनी 24 तास गस्त घालण्यासाठी पिंपळनेर शहरात एक पोलीस पथक म्हणजे एक पोलीस तिथं नेमलेला आहे. आणि सर्वात मेन मला आमचं सर्व तालुक्यातील सर्व महिलांना, बांधवांना, सर्व समाजाच्या बांधवांना एक जाहीर आव्हान आहे. डिपार्टमेंट बिचारे ते काय देव नाही आहेत, आपण पण दक्ष राहायला पाहिजे, आपण पण लक्ष ठेवायला पाहिजे. 11 वयाची घटना, एखादा आरोपी एखाद्या महिलेला हात धरून मध्ये घेऊन जातो, कोणी बघितलं नाही का म्हणून.
पिंपळनेर येथील 26 तारखेच्या बलात्काराच्या घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला 376 ड त्याचप्रमाणे अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल झाल्याबरोबर पोलीस विभागाने ह्या गंभीर गुन्ह्याची अतिशय तत्परतेने आणि तात्काळ दखल घेऊन आरोपी 1 तासाच्या आत अरेस्ट केलेले आहेत. आरोपींचा PCR घेण्यात आलेला आहे आणि आरोपी सध्या PCRमध्ये आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः DYSP Sajan Sonawane करत आहे आणि अतिशय महत्त्वाचे एव्हिडन्स आपण त्यामध्ये प्राप्त केलेले आहेत. त्याप्रमाणे ह्या असल्या प्रवृत्तीच्या लोकांवर अतिशय कडक कारवाई होईल आणि कडक शिक्षा त्यांना मिळेल असं पोलीस प्रशासनाकडून प्रखरतेने आणि अतिशय तत्परतेने कार्यवाही सुरू आहे.
साहेब, अशा घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने खबरदारी म्हणून काही आवाहन करण्यात येणार आहे?
मी समाज बांधवांना आणि इतर जे काही सर्वसामान्य जनता आहे यांना ह्या अनुषंगाने जर समजा काही असं तुम्हाला वाटत असेल की इथे वाईट प्रवृत्तीची लोकं राहत आहेत, वाईट प्रवृत्तीची एखादा गुन्हा घडण्याची शक्यता आहे किंवा काही घटना घडण्याची शक्यता आहे, तर अशा वेळेला आम्ही सर्वसामान्य जनतेला आवाहन करू इच्छितो की तात्काळ पोलीस यंत्रणेला कळवायचं आहे. कोणत्याही संदर्भात न घाबरता तुम्ही पुढे या. काही घटना घडण्याच्या आधी प्रिकॉशनरी मेजर्स आपण घेऊ शकतो आणि त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि घटना होण्यापासून वाचवू शकतो. तर कृपया पोलिसांना ह्या संदर्भात काही माहिती कळवणं अपेक्षित आहे, तर निश्चित आपण निर्भयपणे माहिती पोलिसांना कळवावं अशी मी सर्व जागृत नागरिकांना आवाहन करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.